नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchenमध्ये. आज मी तुम्हाला आजीच्या पद्धतीने अंबाड्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अंबाड्याची भाजी आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याची पानं थोडीशी गोल आहेत. जास्त लांबट पानं असतात ते भाजी चवीला आंबट असते, त्यामुळे निवडताना भाजी आहे ती गोल पानाचीच निवडा. आणि इथे भाजीची देठे आहेत ती पूर्ण काढून घ्यायची आहेत. हे बघा अशा प्रकारे, नाहीतर भाजी शिजताना ती देठं आहेत ती शिजली जात नाहीत. अशा प्रकारे सगळ्या भाजीची देठं आहेत ती काढून घ्या. मी ते 2 ते 3 पाण्यानं भाजी आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे. ती आता एका पातेल्यामध्ये घालून घेऊयात. आता ह्या पातेल्या हरभरा डाळ घालून घेऊया. ही डाळ आहे ती मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती, जेणेकरून ती चांगली शिजली जाईल. आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे आहेत ते घातलेत. त्यामध्ये भाजी बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालू नका, नाहीतर उतू जाऊ शकतं. हे बघा भाजी बुडेल इतपत मी पाणी घालून घेतलं. आता हे पातेलं आहे ते आपण गॅसवरती ठेवून देऊया आणि गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम करून ठेवायची आहे, जास्तही हाय करू नका. अगदी 5 ते 7 मिनिटात ही भाजी शिजते. थोडं चमच्यानं तुम्ही हलवून घेऊ शकता. हे बघा भाजीच्या पानांचा कलर थोडासा चेंज झाला आहे. ह्या पद्धतीमुळे आपल्या शेंगा आहेत त्याही थोड्या वाफवल्या जातात. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला फक्त ही भाजी शिजून द्यायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता भाजी चांगली शिजल्या. आता गॅसची फ्लेम मी बंद केली. आता ही भाजी आहे ती आपण परातीमध्ये ओतून घेऊयात आणि ह्या भाजीला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस करायची. इथं भाजी आता थंड झाल्या ती आपण पिळून घेऊयात. अशा प्रकारे थोडी थोडी भाजी घेऊन चांगली पिळून घ्यायची आहे, जेणेकरून ती भाजी आहे ती आंबट लागणार नाही, कारण आंबाड्याची भाजी थोडी चवीला आंबट असते. 2 ते 3 वेळेला आपल्याला पाणी घालून भाजी आहे ती चांगली पिळून घ्यायची आहे. जास्तीत जास्त पाणी आहे ते काढून घ्यायचं, नाहीतर आपली भाजी आहे ती पण थोडी पातळ होऊ शकते. अशा प्रकारे आपल्याला भाजी आहे ती चांगली पिळून घ्यायची.
मी भाजी आहे ती 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेतल्या, ती एका पातेल्यामध्ये घालून घेऊयात. आता आपण त्याच्यामध्ये ज्वारीच्या कण्या घालून घेणार आहोत. ज्वारीच्या कण्या हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल. मी त्या अर्धी वाटी ज्वारीच्या कण्या घेतल्यात. ज्वारीच्या कण्या म्हणजे ज्वारी आहे ती थोडीशी जाडसर दळली जाते, जास्तही बारीक त्याचं पीठ करायचं नसतं, थोडीशी जाडसर ठेवायची. आता त्या कण्या आहेत त्या मी 2 वेळा धुवून घेतल्या, भाजीत घालून घेऊयात. ह्या कण्या नाही घातला तरी काही हरकत नाही. आपण ह्याच्यामध्ये अजून तांदूळही घालणार आहोत. मी ते अर्धी वाटी तांदूळ घेतले, तेही स्वच्छ धुवून भाजीत घालून घ्यायचे. आता भाजी बुडेल इतपत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्वारीच्या कण्या आणि तांदूळ हे चांगलं शिजलं जाईल. मी पाणी घालून घेतलं. पुन्हा हे पातेलं आहे ते गॅसवरती लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून द्यायचं आहे. भाजी बनवायला थोडासा वेळ लागत असला तरी ही भाजी खायला अगदी मस्त लागते. आता इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून आपल्याला ही भाजी चांगली शिजून द्यायची आहे आणि अधूनमधून तळातून हलवत राहा, नाहीतर भाजी आहे ती खाली लागू शकते. इथे भाजी शिजायला 7 ते 8 मिनिट लागतील आणि तळातून आपण भाजी आहे ती हलवून घ्यायची. आणि तुम्हाला आणखीन थोडं पाणी लागत असेल तर तुम्ही वरून थंड पाणी घालू शकता. तुम्ही आधी घातलेल्या पाण्यात जर तांदूळ शिजले असतील तर पाणी घालायची काही गरज नाही. जर तांदूळ आणि कण्या कच्च्या असतील तर थोडंसं पाणी घाला. आणि तुम्ही बघू शकता भाजी आहे ती शिजत आलेली आहे. 7 ते 8 मिनटं भाजी आहे ती चांगली शिजू दिली. शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. इथं गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. आता गॅस बंद करून भाजी आहे ती मी गॅसवरून उतरून घेते. त्याच्यामध्ये एक गड्डा लसूण आहे तो ठेचून घेतला होता तो घातला. ह्या भाजीला लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं आणि रोजच्या भाजीपेक्षा हिंग पण थोडंसं जास्त घालून घ्यायचं. एक पाव चमचा हळद घालून घेतली. 1 चमचा जिरे आहे ते थोडेसे कुटून भाजीमध्ये घालून घ्या. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. ही भाजी आहे ती फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 ते 3 दिवस चांगली राहते. आता आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात.
अजून भाजी ही आहे ती गरमच आहे, तुम्ही थंड झाल्यावरही करू शकता. आता भाजी आहे ती आपल्याला रवीने घोटून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे रवीने घोटून घेतल्यामुळे एखादा भाजीचा देठ वगैरे राहिला असेल तर ते मॅश होऊन जातं आणि भाजी एकसारखी मस्त अशी तयार होते. आता भाजीत 2 ते 3 चमचे कच्चं तेल घालून घेऊयात आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. ह्या भाजीत कोथिंबीर घातली की अगदी मस्त लागते ही भाजी. पुन्हा एकसारखं मिक्स करून घ्यायचं रवीने. आता आपली ही आंबाड्याची भाजी आहे ती तयार झाल्या आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी एकसारखी दिसत आहे. भाकरीबरोबर खायला अगदी मस्त लागते. तर तुम्हाला ही आजीच्या पद्धतीने आंबाड्याची भाजी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.